कसे आहात सगळे? फाईन. ओके. स्पोर्ट्समन सगळा फाईनच असला पाहिजे, फाईन अँड फिट म्हणायचं. ओके. तर आज या ठिकाणी गौतम पब्लिक स्कूलच्या प्रिमायसेसमध्ये नूर सरांच्या आग्रहाने आज मला येण्याचा योग मिळाला आणि तुम्हाला सगळ्यांना संध्याकाळी ग्राउंडवर बघून मला खरंच आनंद झाला. आणि एवढ्या मोठ्या संख्येमध्ये रेसिडेन्शियल स्कूलमधले सगळीच मुलं स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी या ठिकाणी करतायत हे पाहून मला निश्चितपणाने आनंद झाला. आणि आपण वेगवेगळे खेळ खेळत राहावा आणि आपली हेल्थ ही मोर दॅन वेल्थ, बरोबर आहे ना? शरीर ही आपली संपत्ती आहे आणि संपत्तीचं संवर्धन करायचं असेल तर याच वयामध्ये आपण कुठला तरी एक स्पोर्ट्स खेळला पाहिजे आणि ती आपली हॉबी म्हणून आपण आयुष्यभर जोपासल्यानंतर आपल्याला ही शरीर संपदा ही बोनस मिळते, बरोबर आहे? मी कबड्डीचा खेळाडू आहे. आता मी कबड्डी सोडून नोकरीला लागूनच मला 22 वर्ष झाले. कबड्डी सोडलेली तर 30-35 वर्ष झाले, परंतु अजूनही शरीर एकदम फिट आणि हेल्दी आहे. आजही 50 किलोमीटर सायकलिंग करतो, 10-12 किलोमीटर रनिंग करतो, जिम करतो, या सगळ्या गोष्टी करता येतात. त्याच्यामुळे हे सगळं जे काही लहान वयामध्ये स्कूल एजमध्ये आपण असताना जे काही शरीर आपण कमवतो आणि मग तेच लोक, आशुतोष दादा यांना देखील खेळाची प्रचंड आवड आहे. त्यांनाही माहीत आहे की खेळाडूंना सर्वांगीण विकास जर करायचा असेल, व्यक्ती जर ऑलराऊंड त्याची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करायची असेल तर त्याला स्पोर्ट्समध्ये आल्याशिवाय पर्याय नाही. खेळाडू हा जे काय व्हॅल्यू एज्युकेशन आपण स्कूलमध्ये शिकवतो ते सगळं व्हॅल्यू एज्युकेशनचे प्रॅक्टिकल सगळे धडे जर काही कोणाला मिळत असतील तर ते स्पोर्ट्समनला ग्राउंडवर मिळतात. लिडरशिप कशी करायची, महाराष्ट्रामधून येणारे सगळे गुणवंत खेळाडू आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्या प्रत्येक खेळाडूचा खेळ पाहण्याची संधी आपल्याला आपल्या ग्राउंडवरती उपलब्ध होणार आहे आणि प्रत्येक प्लेयर्स कडून काहीतरी शिकण्यासारखं असतं. आपण प्रत्येक ड्युरिंग मॅचेसमध्ये म्हणजे एक मॅच खेळलं तर एक 4 महिने ग्राउंडवरती केलेले प्रॅक्टिस आणि एक मॅच खेळून आलेला एक्सपिरियन्स हा इक्वल असतो. म्हणून आपल्याला जर एखाद्या खेळामध्ये राष्ट्रीय पातळीपर्यंत जायचं असेल, पदक मिळवायचे असतील तर एका खेळाचा किमान 4 वर्ष 5 वर्ष सातत्याने अभ्यास करावा लागतो, त्याचा सराव करावा लागतो आहेत. परंतु ह्या सगळ्याचा मी सांगितलं हे पटकन इंटरनॅशनल लगेच सांगितलं तुम्हाला, पण इंटरनॅशनल हा शब्द उच्चारायला कमी वेळ लागला. तिथपर्यंत पोहोचायचं असेल तर काय करावं लागेल? मेहनत करावं लागेल आणि ती निश्चितपणाने आपण सगळेजण कराल अशी अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. या ठिकाणी मला बोलवलं, तुमच्या सगळ्यांशी बोलण्याची संधी मिळाली त्याबद्दल सगळ्या संयोजकांचं मनपूर्वक आभार मानतो. आपल्या सगळ्यांना ऑल the best देतो आणि थांबतो. Thank you.
डॉक्टर आशुतोष दादा यांना देखील खेळाची प्रचंड आवड आहे. त्यांनाही माहित आहे की खेळाडूंना सर्वांगीण विकास जर करायचा असेल, व्यक्ती जर ऑलराऊंड त्याची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करायची असेल तर त्याला स्पोर्ट्समध्ये आल्याशिवाय पर्याय नाही. खेळाडू हा जे काय व्हॅल्यू एज्युकेशन आपण स्कूलमध्ये शिकवतो ते सगळं व्हॅल्यू एज्युकेशनचे प्रॅक्टिकल सगळे धडे जर काही कोणाला मिळत असतील तर ते स्पोर्ट्समनला ग्राउंडवर मिळतात. लिडरशिप कशी करायची एकमेका. डॉक्टर आशुतोष दादा यांना देखील खेळाची प्रचंड आवड आहे. त्यांनाही माहित आहे की खेळाडूंना सर्वांगीण विकास जर करायचा असेल, व्यक्ती जर ऑलराऊंड त्याची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करायची असेल तर त्याला स्पोर्ट्समध्ये आल्याशिवाय पर्याय नाही. खेळाडू हा जे काय व्हॅल्यू एज्युकेशन आपण स्कूलमध्ये शिकवतो ते सगळं व्हॅल्यू एज्युकेशनचे प्रॅक्टिकल सगळे धडे जर काही कोणाला मिळत असतील तर ते स्पोर्ट्समनला ग्राउंडवर मिळतात. लिडरशिप कशी करायची, एकमेकांना सोबत घेऊन टीम स्पिरिट कसं डेव्हलप करायचं, एखाद्या स्पर्धेमध्ये आपल्याला विजय मिळाला तर तो संयमाने कसा पचवायचा, स्पर्धेमध्ये आपल्याला जर अपयश आलं तर त्याच्यामध्ये खचून न जाता आपण परत प्रयत्न करून पुढच्या स्पर्धेमध्ये विजय कसा मिळवायचा. खऱ्या अर्थानं अलीकडच्या काळामध्ये जे स्पोर्ट्समन नाही आहेत असे सगळे विद्यार्थी असतील, असे पालक असतील, यांच्या आपण अनेक किस्से आता वर्तमानपत्रात वाचतो. आई वडिलांनी रागवलं, मुलगा घर सोडून निघून गेला, परीक्षेला कमी मार्क पडले, कोणी आत्महत्या केली, अशा अनेक गोष्टी पेपर्सला यायला लागल्या. ह्याचं कारण काय आहे तर आपल्यामध्ये हार पचवण्याची शक्ती राहिलेली नाही आणि संघर्ष करण्याची जिद्द राहिलेली नाही आहे. आणि हे सगळ्या गोष्टी जर शिकायच्या असतील तर ते मैदानावरती आपल्याला प्रॅक्टिकली मिळतात. म्हणून जीवनामध्ये आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, परंतु एक खेळ आपली हॉबी म्हणून आयुष्यभर आपण जोपासली पाहिजे. आणि आपण सगळे लकी आहात की एवढं चांगलं खेळाच्या सुविधा, एवढं चांगलं मोठं क्रीडांगण, या सगळ्या सुविधा आपल्याला या कॅम्पसमध्ये एकाच ठिकाणी सगळे उपलब्ध आहेत. म्हणजे इथं तुमचा रेसिडेन्स, रेसिडेन्सच्या बाहेर आले की स्कूल, त्याच्या बाहेर आले की लगेच ग्राउंड, एका प्रिमायसेसमध्ये ह्या सगळ्या फॅसिलिटी असणारं हे एकमेव गौतम पब्लिक स्कूल आहे आणि ज्याचा आपण पार्ट आहात. तर आपल्याला जी मिळालेली संधी आहे याचा आपण सातत्याने सराव करा. म्हणजे फक्त कॉम्पिटिशन आले म्हणून ग्राउंडवर आला आणि कॉम्पिटिशन संपले की परत खेळ सोडून दिला असं न करता वर्षभर जो सातत्याने ग्राउंडवरती येतो त्याचा विजय हा निश्चित असतो. आपल्या सगळ्याला माहिती आहे का मायकल फेल्प्स नाव ऐकलंय का कोणी? ऐकलंय का?
कोण आहे तो? स्विमिंगचा खेळाडू आहे, जलतरणपटू अमेरिकेचा. म्हणजे जगात नाही तेवढी पदकं एका खेळाडूच्या नावावर आहेत ऑलिम्पिकचे. ऑलिम्पिकचे 28 मेडल एका खेळाडूच्या नावावरती आहेत, त्यातले 23 गोल्ड मेडल आहेत. असा मायकल फेल्प्स आहे. त्याची एक मुलाखत आली होती. त्या मुलाखतीमध्ये त्याला विचारलं की एवढे सगळे विक्रम तू कसे केले किंवा ऑलिम्पिकमध्ये एवढे पदक तू कसे काय मिळवलं? तेव्हा त्याने सांगितलं की मी जेव्हा ऑलिम्पिकमध्ये पार्टिसिपेट झालो त्यावेळेस मी माझ्या अगोदर ज्याला जलतरणमध्ये ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळालं होतं त्या खेळाडूचा मी अभ्यास करायचं ठरवलं. आणि त्याचा अभ्यास करताना मी अगोदर त्याचा स्टडी कशाचा केला, तर त्याच्या प्रॅक्टिसचा स्टडी केला. तो किती सराव करतो, किती तास पाण्यामध्ये राहतो याचा मी अगोदर अभ्यास केला. की तो दिवसाचे 5-6 तास पाण्यामध्ये राहत होता. मायकल फेल्प्सने ठरवलं मी दिवसाचे 10 तास पाण्यात राहून सराव करेन. म्हणजे जर मला ऑलिम्पिक मधल्या त्याच्या पदकाचं रेकॉर्ड मोडायचं असेल तर सगळ्यात अगोदर मला काय करावं लागेल, त्याच्या प्रॅक्टिसचं रेकॉर्ड मोडावं लागेल, तेव्हा मला कुठंतरी ऑलिम्पिकमध्ये जाऊन पदक मिळेल. आणि मग तो दिवसाचे 10-10 तास पाण्यामध्ये राहून स्विमिंग करत होता. म्हणजे आपल्याला माहीत नसेल, एक 3-4 तासापेक्षा जास्त वेळ जर पाण्यात राहिलं तर आपलं चामडं हे हाडांपासून वेगळं व्हायला लागतं, चामडं फुगतं. आपल्याला माहिती आहे का पाण्यातून पेट हा हा
स्पोर्ट्स बोलले ना सोहेल, तो डिवाइस ACP आता मुंबईला 9 गाठी गेला, स्पोर्ट्समधूनच गेलेला आहे.
व्हेरी गुड, 5% मधून छान.
हा, आणि हा बी स्पोर्ट्समधूनच झालेला आहे जवळजवळ.
हा हा
ते पहिला
चालेल, येतो.
काय
होय होय, येतो येतो, राईट.
इमरान मालूम होगा तुझे.